या गावांमधील नागरी समस्यांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. पालिका निधी देणार नसेल तर गावांमधून जमा होणारा कर या गावांवरच खर्च करावा. पुणे महानगरपालिकेत समाविष्ट गावांमधील कामाच्या नियोजनाकडे महापालिका प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याची टीका. कचरा, सांडपाणी व्यवस्थापन होत नसल्याने नागरिकांचे सार्वजनिक आरोग्य धोक्यात आले. नागरी सुविधा देण्याबाबत प्रशासनाने पावले उचलावीत. गावे समाविष्ट करण्यात आली, मात्र तसे करताना राज्य सरकारने महापालिकेला तेथील प्राथमिक कामासाठी पुरेसा निधी दिलेला नाही. त्यामुळेच या गावांमधील नागरी समस्यांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. येथील कचरा नियमितपणे उचलला जात नाही. काही ठिकाणी कचरा पेटवला जातो. रस्ते स्वच्छ केले जात नाहीत. सांडपाण्याचे व्यवस्थापन नसल्यामुळे ते उघड्यावरूनच वाहत असते.
कशी ग- नेमकी कशा प्रकारची गैरसोय होती तुमची सगळ्या नागरिकांची?
आता जर पाहायला गेट- गेलं तर गैरसोय म्हणजे सगळ्याच गोष्टींची. आज जर ट्रॉफिक समस्या बघा, सामाजिक समस्या बघा, आज जर गावामध्ये झाडून सुद्धा व्यवस्थित गेलं.
नाही, या संदर्भात नेमकं काय होतं?
या स- स्मशानभूमीबद्दल बोलायचं म्हटलं तर इथं आता जाळ्या नाहीयेत, बॅरिकेड नसल्यामुळे ते चोरीला गेलेले असल्यामुळे तिथं लाकडं सुद्धा रचण्यास अत्यंत अडचण होती. अ, लाकडं याशिवाय तिथून जे पाणी बाहेर पडतं ते पाणी त्या होलमध्ये नाही नी- नीट पडत, ते वेस्टेज म्हणजे अस्थि वेगळे पडतात, ते कोळशे वेगळे पडतात आणि त्यामुळे त्याचं नि म्हणजे एकदम निचरा होत नाही व्यवस्थित.
निचरा होत नाही.
तो एक प्रॉब्लेम आहे. तिथं पाठीमागं आउटलेट जे पाणी आहे ते व्यवस्थित नाही काढलेलं. इकडे संडास बाथरूमची सोय नाहीये. याशिवाय इथं अ, दहाव्या दशक्रिया विधी ही वेगळ्या बाजूला करावी, अशा अनेक स- समस्या आमच्या आहेत.
या ठिकाणी मिळकत कराच्या रूपात महानगरपालिकेला मोठ्या प्रमाणात मांजरी गावातून महसूल या ठिकाणी जातो. पूर्वी आम्हाला जर नव्वद हजार टॅक्स असेल तर तो आता मोठ्या मोठ्या बिल्डिंगला नऊ नऊ लाख रुपये टॅक्स यायला लागलाय. इतक्या प्रमाणात या ठिकाणी महानगरपालिका मांजरीतून महसूल गोळा करते, पण त्या प्रमाणात मांजरी गावला नागरिक सुविधा येत नाही. आज जर दीड लाख लोकसंख्येला फक्त वीस पाण्याचे टँकर त्यांनी दिलेले आहेत. Manjari, Mahadevnagar, Solapur road, Z corner, Gopalpatti, More वस्ती, मांजरी फार्म असे मोठमोठे भाग आहेत मांजरीचे. त्या ठिकाणी मोठ्या सोसायटी आहेत, त्या लोकांना बोरिंगचंच पाणी त्या ठिकाणी प्यावं लागतं. त्या ठिकाणी महानगरपालिका आतापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात टॅक्स घेऊन सुद्धा त्या ठिकाणी नागरिक सुविधा किंवा पाणी, आरोग्य, कचरा या ठिकाणी ते सुविधा आम्हाला पुरू शकलेली नाही महानगरपालिका.
नेमकी कशी असुविधा आहे तुमच्या या संदर्भात?
या ठिकाणी मांजरी गावची लोकसंख्या भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. या ठिकाणी प्लॉटिंग झाल्यामुळे बाहेर गावचे जे नागरिक होते त्यांनी या ठिकाणी गुंठ घेऊन या ठिकाणी घरं बांधलेली आहेत. पूर्वी ग्रामपंचायत असताना लोकसंख्या कमी होती, पण आता या ठिकाणी दीड लाखाच्या आसपास लोकसंख्या आपल्या गावची झालेली आहे. त्यामुळे ह्या स्मशानभूमीची सुविधा असो किंवा पाण्याची सुविधा असो या ठिकाणी आपल्याला पुरत नाही आणि महानगरपालिका याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करते असा आमच्या ग्रामस्थांचा आरोप आहे. तसंच आज या स्मशानभूमीमध्ये पाहिलं तर स्मशानभूमीचे ब्रॅकेट चोरीला गेले, ज्या स्टँड आपण म्हणतो, ज्या अंत्यविधी त्या ठिकाणी करतो ते चोरीला गेले. या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था नाही, या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही. या ठिकाणी जरा महिला येतात, महिला भगिनी या ठिकाणी भरपूर प्रमाणात असतात, त्यांच्यासाठी सुद्धा शौचालय नाही. त्यांना इथं कुठेतरी नदीच्या आसपास कडेला जाऊन प्रांतविधी आपलं करावं, उरकावं लागतो. अशी या दुर्दशा अवस्था ह्या स्मशानभूमीची आपल्या झालेली आहे मांजरीच्या. आणि आम्ही वेळोवेळी या ठिकाणी आवाज उठवला, पण हडपसरचं क्षेत्रीय कार्यालय काटकर साहेब असो किंवा ढवळे साहेब असो यांनी आम्हाला त्या ठिकाणी प्रतिसादच दिला नाही. या ठिकाणी ते खर्च सुद्धा करीत नाही काही.
म्हणजे अ, नागरिकांची गैरसोय होती वगैरे सगळं हे अ, आता होत दिसताना हे होतंय. नेमकी हे चोरी करून करते आणि याच्यावरती प्रशासनाचा अंकुश नाहीये का?
या ठिकाणी आम्ही वेळोवेळी त्यांना सूचना दिल्यात की या ठिकाणी जी व्यसनाधीन मुलं आहेत गावात हिंडत आहेत, ज्या ठिकाणी आता काही दिवसापूर्वी आमचा जिल्हा परिषदचा दवाखाना सुद्धा त्या मुलांनी जाळलेला आहे आणि तीच मुलं या ठिकाणी बसतात, व्यसन करतात आणि या ठिकाणी असणाऱ्या जाळ्या, लोखंड, पाईप या ठिकाणी तोडून नेऊन ते भंगारवाल्याला विकतात आणि त्याच मिळणाऱ्या पैशातून ते पुन्हा व्यसन करतात. आणि आम्ही पोलीस यंत्रणेला सुद्धा वेळोवेळी कळवलंय, पण पोलीस आम्ही गस्त घालतो, आम्ही जातो, पोलिसांना कॉल केला की ते एक तासाने येतात, तोपर्यंत ते मुलं त्या ठिकाणी निघून गेलेली असतात आणि परत पोलीस त्यांना सांगतात की तुमच्या नावाचा आम्हाला कॉल आला होता, तुमचं नाव सांगितलं होतं आणि ग्रामस्थांना विचारतात की तुम्ही पकडून द्या. आता सरकारी दवाखाना जो जाळला तो दीड लाख लोकांना एकच आपला दवाखाना होता, सरकारी दवाखाना, जिल्हा परिषद दवाखाना, तो जाळला, लोकांचा हाल होत आहेत भरपूर प्रमाणात. तरी पोलीस त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणच्या लोकांना म्हणजे तुम्ही कंप्लेंट द्या, तुम्ही आम्हाला आरोपी पकडून द्या. मग पोलीस यंत्रणा कशासाठी आहे मांजरीमध्ये? आज या ठिकाणी पोलिसांवर मांजरीतल्या नागरिकांचा विश्वास राहिलेला नाही.
Loknayak news.